तटे बाजूले खूपच देव आहे. त्या गुडघ्या देवना बाजूले खूपच देव, त्या खूपच देवना बाजूले तो नेचकोबा निघेले.
कसा माही प्रगट होईल तो?
तो चारा माई निघेले.
वल्ला चारा माही?
नाही, काया चारा माई.
काया चारा?
हा.
आजूबाजूला दोन चार खुट्या होती ना असं.
नाही का? ना थोडं सरकेलं. थोडं सरकेलं. हा.
हा.
तुले जर पोर सोर पाहिजे होईन, रातना 12 वाजता तुनी बायकोले आपला घर लई येवानं.
हा. हा.
आपला घर मग सोडी देवानं, कडी लई लेवानं आणि तसाच तू घर निघी जावानं.
आणि मी जर राहिलो तर नेचकोबा याव नाही का अंगणा?
नाही, नेचकोबा येत नाही.
वारं बीच काही जात अशी.
रातना 12 वाजता आपलं घर शे, घर मग तई घर शे, तई घर मग भुयार घर शे, तरी तुनी बायकोले ली जासू, रिंगण बारी देसू, रिंगण मा तुनी बायकोले बसाडी देसू. मी बी रिंगण मा बसी जासू. मना आजोबानी हातनी काही घोंगडी, घोंगडी काढसू, अर्धी तुना बायकोना अंगोर देसू, अर्धी मना अंगोर लेसू.
हा.
खालून चौकोन दाबी देसू.
हा.
महात्मा मोठी 50 वाली कापूरवडी लई देसू.
हा, ते नेचकोबानं तोंड दिखायला पाहिजे ना.
बस. जोत लागनी का मना मग बारीक बारीक वारे वार होना का मना बापना हातना मोरना कुच्चा काढसू.
एवढा नाही राहत ना मोरना कुच्चा. एवढा रास मोर कुच्चा, तू तर एवढाच म्हण राहिना.
अरे नालायक ना, एवढाच होता, गुढ्या लिली एवढाच राहिना.
हा, झटके झटके सनी एवढाच होईल होय तो.
रोज ना त्याच कामाचे, रोज ना का त्याच कामाचे. बस. तो कुच्चा काढसू. तुना बायकोना अंगोर फिरवसू, फरावसू, चापलसू, चुपलसू, जामलसू, जुमलसू.